नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai Official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. मित्रांनो, कालच व्हिडिओ केला आहे की भारतीय जनता पक्षाची भूक संपणार कधी? एका पाठोपाठ एक नेते, एका पाठोपाठ एक पक्ष फोडायचे हे षडयंत्र जे भारतीय जनता पक्षाचं आहे ते सुरूच आहे आणि त्यामध्ये आता काँग्रेसचाही बळी घेण्याचा प्रयत्न चाललेला आहे. काँग्रेस पक्षाने देशाची, महाराष्ट्राची वाट लावली असं म्हणायचं आणि त्याचवेळी काँग्रेसचे नेते मात्र आपल्याकडे घ्यायचे. हे उत्तर प्रदेशमध्ये, मध्य प्रदेशमध्ये ज्योतिरादित्य शिंदे, मध्य प्रदेशमध्ये आता कमलनाथांचं नाव आहे, उत्तर प्रदेशमध्ये रीटा बहुगुणा, नंतर उत्तराखंडमध्ये विजय बहुगुणा, किती नेत्यांचीच नावं सांगायची. पंजाबमधले नेते, सगळ्या राज्यातले काँग्रेसचे नेते भारतीय जनता पक्ष घेतोय आणि यामध्ये मुख्यतः घराणेशाहीमधलेच नेते घेण्यात आलेले आहेत. अनेक नेते, अनेकांची नावं सांगता येईल की रीटा बहुगुणा घराणेशाहीतल्या, कितीतरी नावं सांगतो तुम्हाला, महाराष्ट्रातली सुद्धा. हर्षवर्धन पाटील जे आलेले आहेत, ज्यांना ज्यांना सुखाने झोप येते आता, ते सुद्धा हर्षवर्धन पाटील, त्यांचे वडील महाराष्ट्रातले मोठे नेते होते काँग्रेसचे, ते आलेले आहेत. आणि आता अशोक चव्हाणसुद्धा आलेले आहेत. याच्या अगोदर जर बघितलं असेल तर राधाकृष्ण विखे पाटील, बघा, बाळासाहेब विखे पाटील काँग्रेसवाले मुळात, मग शिवसेनेत गेले होते, त्यांचे चिरंजीव राधाकृष्ण विखे पाटील. बरं, असं आहे की एकनाथ शिंदे हे विरोधी पक्षनेते होते, त्यांना भाजपने आपल्याजवळ घेतलं. दुसरे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील, त्यांनी विरोध न करता स्वतःकडे त्यांना घेतलं. नंतर अजितदादा विरोधी पक्षनेते, त्यांना भाजपने आपल्याबरोबर घेतलं. आणि आता विजय वडेट्टीवारांचं सुद्धा नाव आहे अशोक चव्हाणांच्या मागोमाग. विजय वडेट्टीवारांनी याचा इन्कार केला आहे, पण आता माझा कोणावरतीही विश्वास राहिला नाही आहे. काँग्रेसमध्ये म्हणजे काँग्रेसमधले कोणीही कधीही जाऊ शकतात, याच्याबद्दल म्हणजे मला काही काँग्रेसची हमी देता येत नाही. आता मोदी म्हणतात ना, मोदी की गॅरंटी आहे, तसं काँग्रेसबाबत किंवा कुठल्याही पक्षाबाबत गॅरंटी देता येत नाही. पण मुद्दा असा आहे माझा की घराणेशाही आणि भ्रष्टाचार हे दोन मुद्दे काँग्रेसवर हल्ला करण्यासाठी मोदी, नड्डाजी, अमित शहा, देवेंद्र फडणवीस वापरत होते. त्या घराणेशाहीतले अनेक नेते घेण्यात आलेले आहेत भाजपने आपल्याकडे, काँग्रेसमधले आणि अन्य पक्षांमधले म्हणजे. आणि आता अशोक चव्हाणांनासुद्धा आपल्याकडे घेतलेलं आहे. अशोक चव्हाणांनी सांगितलं की माझी काही कोणाबद्दल तक्रार नाही आहे, फक्त पक्षामध्ये कोऑर्डिनेशन नाही वगैरे त्यांनी सांगितलं, हे सांगितलं त्यांनी. आणि देवेंद्र फडणवीस असं म्हणाले की अशोक चव्हाण हे देशातले एक मोठे नेते आहेत, केवळ राज्यातले आणि देशातले मोठे राष्ट्रीय नेते आहेत, ते गद्दावार नेते आहेत असं ते म्हणाले.
ज्या काँग्रेस पक्षामध्ये कोणीच नाही आता, काँग्रेस पक्ष अगदी फालतू पक्ष आहे, काँग्रेस पक्षात राहिले कोण, असं जे देवेंद्र फडणवीस म्हणत होते, आता म्हणायला लागलेत की हे गद्दावर नेते आहेत. जे देवेंद्र फडणवीस म्हणत होते हे लीडर कसले, अशोक चव्हाण हे डीलर आहेत, म्हणजे जे लीडरसुद्धा नाही आहेत असं देवेंद्रजी म्हणत होते, ते आता राष्ट्रीय नेते आहेत असं ते म्हणायला लागले. ज्यांनी आदर्शमध्ये शहीदांची घरं लाटली, स्वतःच्या कुटुंबियांनी दिली आणि शिवाय त्यामध्ये प्रचंड भ्रष्टाचार केला आदर्शमध्ये, असा जे आरोप करत होते भाजपचे सगळे पोपट प्रवक्ते नेते देवेंद्रजी, मोदीजी नांदेडमध्ये येऊन त्या अशोक चव्हाण हे राष्ट्रीय नेते आहेत, त्यांच्यामुळे पक्षाचं, त्यांच्या अनुभवाचा, त्यांच्या प्रशासनाचा, त्यांच्या कौशल्याचा आम्हाला फायदा होणार असं देवेंद्रजी म्हणाले. आता अशोक चव्हाण जातील दिल्लीमध्ये, अमित शहांना भेटतील, मोदीजींना भेटतील, त्यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत होईल. मग आता अशोक चव्हाण जे भ्रष्ट नेते होते असं तुम्ही म्हणत होता, कलंकित नेते आहेत असं म्हणत होता, घराणेशाहीमधनं आयते आलेले आहेत, पुढे आलेले नेते असं म्हणत होता तुम्ही, ज्यांच्याकडे पेट्रोल पंप आहेत, कुठली केरोसिनची सगळ्या एजन्स्या त्यांच्याकडेच आहेत आणि प्रचंड माया जमवली त्याने असं जे तुम्ही म्हणत होता त्याचं काय झालं आता, हा प्रश्न लोक विचारतील. पण आता एका पाठोपाठ एक नेते काँग्रेसचे आमच्याकडे येतील असं भारतीय जनता पक्षाचे नेते खाजगीच सांगतायत. आणि वर्तमानपत्रात येत आहे की 14-15 लोक काँग्रेसचे हे भाजपच्या वाटेला आहेत असं सांगण्यात येते. कर्नाटकमध्ये बघा, कर्नाटकमध्ये 25 जे काँग्रेसचे आमदार ते भाजपने आपल्याकडे घेतले, त्यांना पुन्हा पोटनिवडणुका झाल्या, लोकांच्या माथ्यावरती सगळा खर्च, निवडणुकीचा खर्च आला ना सगळा, पुन्हा निवडणुका पोटनिवडणुका 25-25 ठिकाणी घ्यायला लागल्या, त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाला विजय मिळाला. म्हणजे ते जे उमेदवार होते जे पराभूत होणं आवश्यक होतं, मतदारसुद्धा कसे आहेत बघा, त्यांना पराभूत करायला पाहिजे होतं, त्यांनी टोप्या बदलल्या, त्यापैकी अनेकांना विजय केलं. हेच मध्य प्रदेशमध्ये झालं. म्हणजे फोडाफोडी करायची, पुन्हा पोटनिवडणुका घ्यायच्या आणि मग सरकार पाडायचं आणि आपलं स्वतःचं सरकार स्थापन करायचं. आपलं आलं सरकार आलं की समोरच्या छावणीमध्ये नैराश्य येणार, मग त्यांच्यामागे तपास यंत्रणा लावायच्या आणि मग त्यांच्या नेते, त्यांच्याकडचे आपल्याकडे नेते आले ज्यांच्या मागे तपास यंत्रणा लावल्या होत्या ते सगळे पुण्यवान नेते आहेत, ते महान नेते आहेत, ते राष्ट्रीय नेते आहेत असा उदो उदो करायचा. इतकं गलिच्छ राजकारण, विकृत राजकारण, फोडाफोडीचं राजकारण, दहशतीचं, दबावाचं राजकारण भारतीय जनता पक्ष करतोय आणि त्याचा जेवढा धिक्कार करावा तेवढा थोडा आहे. संतापजनक आहे ही गोष्ट. आणि आता काँग्रेसमध्ये नैराश्य पसरले आहे अशा बातम्या आहेत आणि त्या नाकारता येणार नाहीत.
लोक म्हणतील की ही कीड होती, ती कीड गेली, ती बरी आहे. पण शिवसेना आणि काँग्रेसमध्ये फरक आहे. शिवसेनेमध्ये जेवढे घाव पडतात तेवढी शिवसैनिक हा उसळून उठतो. काँग्रेसमध्ये सगळे माना टाकलेले दिसत आहेत, काही अपवाद वगळता. असं काही काँग्रेस जनांना वाटते का आता की अरे हे सगळे नेते फोडाफोडी करून चालले, आपण आपला पक्ष वाचवायला पाहिजे? अशोक चव्हाणांना असं का नाही वाटलं? अरे तुम्हाला एवढी पदं दिली, इतके फायदे दिले, इतके सत्तापदं दिली आणि तुम्ही तिकडे चाललात? म्हणजे खरं तर शरम वाटायला पाहिजे. 2 वर्ष तुम्ही खोटारडेपणा करून, म्हणजे तुम्ही भाजपवर मोदींवर टीका करत होतात, काय टीका करत होतात मी तुम्हाला सांगतो काय काय यांची काय काय पापं आहेत. म्हणजे माझं म्हणणं आहे की भाजपपेक्षा हे जे लबाड नेते आहेत ना, काँग्रेस असेल किंवा अन्य पक्षातले घाबरून लगेच पळून जाणारे, त्यांची लबाडी आता उघडकीस आणली पाहिजे. बदमाश नेते आहेत हे, असंच म्हटलं पाहिजे. खोटे मुखवटे देऊन घेऊन तुम्ही जगत होता आतापर्यंत किंवा घाबरून जगत होतात. अरे तुम्ही माजी मुख्यमंत्री, तुम्ही घाबरता कसे? आणि काही जर तुम्ही लबाडी केली असेल तर जा ना तुरुंगात. काय करणार ते तुमचं वाकडं? अजून 65-65 वय झाले तुमचं, अजूनही तुम्ही घाबरता भाजपला? दुसरं काय कारण आहे मग तिकडे जाण्याचं? का केवळ सत्ता, केवळ लालसा, केवळ पत्नीला किंवा मुलीला तिकीट, तुम्हाला राज्यसभा? म्हणजे तुम्हाला किती संपत्ती पाहिजे अजून, किती पदं पाहिजेत, काय काय पाहिजे तुम्हाला अजून? काय काँग्रेसने द्यायचं कमी केलं तुम्हाला? काँग्रेस पक्ष ही जर एखादी व्यक्ती असेल, असं म्हणू आपण, एखादी व्यक्ती आहे, जसं भारत माता म्हणतो आपण, त्या काँग्रेस या नावाच्या व्यक्तीला काय वेदना होत असतील? ज्यांनी काँग्रेसची स्थापना केली किंवा काँग्रेस वाढवली त्यांना काय वाटत असेल हे असे पळपुटे, भ्याड, भेकड नेते बघून? हे प्रदेशाध्यक्षही होते, युवक काँग्रेसचे सरचिटणीस होते. आणि यांच्यापेक्षा संजय गांधी, ज्यांच्यावरती अनेक आरोप आहेत, पण ते झुंजार तरी होते ना नेते. केवळ संजय गांधी, राजीव गांधी युवक काँग्रेसमध्ये होते. कितीतरी युवक काँग्रेसमधनं नेते मोठे झालेत काँग्रेसमध्ये. हे किती लढाऊ नेते होते पूर्वी, आणि आता काय होतास तू, काय झालास तू, असं काँग्रेसची स्थिती आहे. आता बघा हे काय म्हणाले. 5-1 वर्षापूर्वी रामदास आठवल्यांवरती काही हल्ला झाला होता, तेव्हा त्याचा निषेध केला अशोक चव्हाणांनी. पण ते काय म्हणाले की मी काही धक्काबुक्कीचा अजिबात म्हणजे निषेधच करतो, पण सरकारविरुद्धचा हा रोष आहे. म्हणजे आठवले हे NDA गव्हर्नमेंटमध्ये, मोदी सरकारमधले मंत्री असल्यामुळे सरकारविरोधाचा रोष असा व्यक्त झालेला असं ते म्हणाले. नंतर पुढे काय काय म्हणाले ते सांगतो. देगलूरची पोटनिवडणूक झाली, त्यामध्ये अशोकराव काय म्हणाले ते बघा, अच्छे दिनचे स्वप्न दाखवून हे लोक सत्तेत आले, म्हणजे भाजपवाले, आणि महागाईचा कहर आता झाला आहे. महागाईचा कहर, तेव्हा जेवढा महागाईचा कहर झाला होता तेवढी महागाई आत्ता आहे. तुम्ही आकडेवारी बघा. आणि आता अशोक चव्हाण मात्र परत ज्यांच्यावरती आरोप करत होते महागाई यांच्यामुळे आली म्हणजे भाजपमुळे, त्याच पक्षात ते आता चालले गेलेत. ते म्हणाले की पेट्रोल आणि डिझेलनी 100 पार केलं आहे. गॅस म्हणजे घरगुती गॅस, उज्ज्वला योजना वगैरे जे काय ढोल पिटले जात होते, गॅस ही शोभेची वस्तू झाली, परवडू शकत नाही गरिबांना. म्हणजे एकदा उज्ज्वलाचा मिळाला गॅस फुकट किंवा सबसिडाईज, तर पुढचा तो बदलायलाच शक्य नाही, असं अशोकराव म्हणत होते. नंतर ते म्हणाले की पेट्रोल पंपावर गेलं ते मोदींचे फोटो असतात जिथे तिथे, हसरा चेहरा मोदींचं, जणू मोदी विचारताय कसं काय बरं आहे ना, पण कुठे काय बरं आहे आमचं, असं अशोकराव त्या सभेमध्ये म्हणाले होते. आणखीन एक तुम्हाला सांगतो की भाजपने 5 वर्षात दबावतंत्राचा वापर केला, पराभव डोळ्यासमोर आहे भाजपच्या, आणि म्हणून हे उपाय वापरले जातात असं अशोक चव्हाण म्हणाले होते. जनतेच्या दरबारात जनता आम्हाला न्याय देईल, 56 इंची छातीने काय केलं आत्तापर्यंत, काय दिवे लावले, असं अशोक चव्हाण म्हणत होते. आमचे पक्ष म्हणजे आमचे मित्रपक्ष आम्ही विचाराने एकत्र आहोत आणि भाजपच्या बरोबरचे पक्ष आहेत ते केवळ सत्तेसाठी त्यांच्याबरोबर आहेत, असं ते म्हणाले होते. हां, आता हे सगळं झालं. नंतर ते म्हणाले नुसत्या रोजगाराच्या घोषणा दिल्या जातात, लोकांचं वय निघून चाललं आहे, अर्ज करून नोकरीच मिळत नाही आहे, सिलेक्शन होऊन सुद्धा नोकरी मिळत नाही किंवा नोकरीच मिळत नाही आहे, केवळ आश्वासनं दिली जाते आणि वय उलटून जात आहे, असं अशोक चव्हाण म्हणाले. आणि तरुणांना म्हणाले याचा विचार करा, पीक विमा कुठे मिळतोय, कंपन्या या कोणासाठी आहेत, तुटपुंजी पीक विमाच्या अंडर मदत मिळते आणि तीही वेळेवर मिळत नाही, कशाला पाहिजेत त्या कंपन्या, केंद्राने धोरणात्मक निर्णय घेऊन हा प्रश्न सोपा करावा. आता अशोकराव तुम्ही जाताय भाजपमध्ये, सांगा ना देवेंद्रजींना, सांगा मोदींना भेटून हा प्रश्न सोडवा म्हणून. तिथे शेतकरी आंदोलनासाठी येतोय दिल्लीच्या इकडे आणि त्याच्यावरती अश्रुधूर सोडतायत, त्याला येऊन दिलं जात नाही, तिथे दाबून टाकलं जातं आहे दडपशाहीने ते आंदोलन. सांगा ना तुम्ही आता मोदींना, आहे का हिंमत तुमची? बघा. मग म्हणाले की मराठा समाजाला म्हणजे आता जसं आर्थिक निकषावरती आरक्षण 10% दिलं, तर अशोकराव काय म्हणतायत की मराठा समाजालाही 10% आरक्षण द्या ना असं. आणि म्हणजे हे तुम्ही करा आणि मग आरक्षणाचा प्रश्न सोडवा आणि हा तुम्ही दिल्लीत सोडवू शकतोय, असा अशोकराव मराठा आरक्षणविषयक समितीचे होते अध्यक्ष आणि अशोकरावांनीच हे आरक्षण मातीत घातलं, रद्द झालं त्यांच्यामुळे, असं देवेंद्र म्हणत होते. त्यांच्या शेजारी अशोक चव्हाण बसले. आता सोडवा म्हणा मराठा आरक्षणाचा प्रश्न तुमच्या पद्धतीने. आता मत व्यक्त करा ना काय ते, केंद्राच्या दरबारात जाऊन तुम्ही सोडवा हा प्रश्न. जा देवेंद्रजींबरोबर मोदींकडे, आहे हिंमत तुमची. आता पुढे 5 महिन्यांपूर्वी नांदेडला सत्कार झाला अशोकरावांचा, तेव्हा ते म्हणाले की आम्ही काही खोटं बोलून राजकारण करत नाही, भाजपवाले करतात. राहुल गांधींना ट्रोल केलं जातं, त्यांची बदनामी केली जाते असंही ते म्हणाले होते. अजून बदनामी केली जाते का? आजच राहुलजींचा व्हिडिओ आला आहे की भारतीय जनता पक्ष रस्त्यावर येऊन, अरे ते यात्रा काढतायत, तिथे निदर्शनं कशासाठी करतायत, निषेध कशासाठी करतायत, आणि राहुल गांधी त्यांना भेटायला जात आहेत, हसतायत, शेकहँड करू बघतायत त्यांना. म्हणजे जर त्या ठिकाणी मोदीजी असते तर निदर्शकांना जवळ येऊन दिलं नसतं त्यांच्या. हा राहुल गांधी आणि यांच्यातला फरक आहे. पण आज मोदी जवळचे वाटतात, पण मोदी हे विकास करतायत, मोदीजींनी अनेक चांगली कामं केली असं अशोक चव्हाण म्हणाले. अरे तुम्ही 4 महिन्यापूर्वी 3 महिन्यापूर्वीची भाषणं काढा तुमची. मोदींनी संपूर्ण वाट लावलेली आहे संविधानाची, लोकशाहीची दैना केली असं तुम्ही म्हणत होता. मग अचानक तुम्ही असं म्हणायला लागला की मोदींनी देश पुढे नेला आहे, विकास केलेला आहे, मोदींनी सगळं चांगलं केलेलं आहे, अच्छे दिन आलेले आहेत, तुम्ही आले नाहीत म्हणत होता, आता आलेत म्हणता तुम्ही. बघा, नंतर ते म्हणाले होते की महाराष्ट्राला दुय्यम वागणूक मिळते, म्हणजे मोदीजींकडनं भाजपकडून दुय्यम वागणूक मिळते, केंद्राने अधिक मदत केली पाहिजे, मराठवाड्याला सढळ हाताने मदत करा, तुम्ही बेताल वक्तव्य करता वगैरे वगैरे ते बोलत होते. हां, म्हणजे कोण? अशोक चव्हाण. आणि आता काय म्हणतात बघा, तुम्ही लक्षात घ्या काय म्हणतात ते. नंतर अजून भारत छोडो नाही, भारत जोडो जी यात्रा पदयात्रा झाली एक वर्षापूर्वी नांदेडला, त्याचं स्वागत करताना मल्लिकार्जुन खरगे अध्यक्ष झाले होते नुकतेच, त्यांचं कौतुक केलं, त्यांच्या गुणांचं कौतुक केलं अशोक चव्हाणांनी. त्यानंतर राहुल गांधींचं प्रचंड कौतुक केलं त्यांनी, राहुल गांधींचं. आणि ते म्हणाले की मल्लिकार्जुन खरगेंना महाराष्ट्राचे मराठी माणसाचे, त्यांना मराठी बोलता येतं, महाराष्ट्राचे प्रश्न समजतात, ते अत्यंत समजदार नेते आहेत. आणि रस्त्याच्या दुतर्फा कसे रांगा लागल्यात बघा, अगदी ब्राह्मणांनी सुद्धा राहुल गांधींच्या डोक्यावरती अक्षता ठेवल्या, मुस्लिम ख्रिश्चन हे सिव्हिल सोसायटी सगळेजण कसे आलेले आहेत आणि देशाचे प्रश्न राहुल गांधीच सोडवू शकतात असंही ते म्हणाले, अशा आशयाचं. नंतर ते म्हणाले की देशातलं जे लोकशाही धोक्यात येत आहे आणि त्यामुळे ते म्हणा म्हणजे काँग्रेस हे कसं आशास्थान आहे आणि लोकशाही टिकेल की नाही, संविधानाची मूळ तत्व शिल्लक राहतील की नाही मोदींच्या राज्यात, असं गेल्या वर्षी म्हणत होता तुम्ही अशोक चव्हाण. आणि आता काय म्हणतात? नंतर ते म्हणाले की हे लोक गळे कापण्याचं काम करतात, विरोधकांना नेस्तनाबूत करण्याचं काम करतात, गावागावात भांडणं लावतात ते, म्हणजे भाजपवाले. नंतर राजकीय नेत्यांबद्दल लोकांच्या मनात अतिशय वाईट भावना आहेत. आता राजकीय नेते ज्या पद्धतीने बोलतात, वागतात, पक्ष बदलतात. अरे आता अशोक चव्हाण तुमच्याबद्दल काय म्हणणार? तुम्ही सोफिस्टिकेटेड आहात, तुम्ही शांतपणे बोलता, नेमस्त आहात, मवाळ आहात, आणि आज तुम्ही म्हणाल की विकासाच्या प्रश्नामध्ये राजकारण आणण्याचं कारण नाही आहे. आणि देवेंद्रजी म्हणाले की विकासासाठी अशोक चव्हाण आमच्याबरोबर आलेत. विकासासाठी म्हणजे त्यांच्या विकासासाठी आलेत ते, महाराष्ट्राच्या किंवा देशाच्या विकासासाठी आलेले नाहीत ते. विकासाच्या प्रश्नासाठी म्हणजे काय? मग अशोक चव्हाण म्हणत होते की माझी कामं देवेंद्रजी करत होते आणि मी त्यांची करत होतो. मग तुम्हाला तुमची ही जर कामं विकासाची व्हायची असेल तर जायचं कारण काय होतं तुम्हाला? ज्या राहुल गांधी, खरगेजींची, काँग्रेस पक्षाची, काँग्रेसच्या परंपरेची तारीफ तुम्ही करत होतात, ते केवळ आणि केवळ तुम्ही नाना पटोलेंमुळे तो पक्ष सोडला असं म्हणायचं? नाना पटोले भाजपतून तुमच्याकडे आले. तुम्ही तर 38 वर्ष ज्या पक्षामध्ये होतात त्या पक्षाशी गद्दारी केली, विश्वासघात केला, फितुरी केली तुम्ही. ज्या पक्षाने तुम्हाला सर्व दिलं त्याच्याशी फितुरी केली आणि ती फितुरी करायला तुम्हाला कोणाची प्रेरणा होती? ती महाशक्तीची प्रेरणा होती, भाजपचीच प्रेरणा तुम्हाला होती, दुसरं काहीही कारण नाही आहे त्याला. म्हणजे तुम्ही काही पराक्रम केले असले, काही भ्रष्टाचार केला असला किंवा तुमच्या संस्थांची चौकशी मागे लागली असणार, आणि हे तुमचे जवळचेच नेते म्हणतात ना आता. म्हणजे बघा आता हे सगळे नेते म्हणतात. आता याची दुसरी बाजू सांगतो की आता हे सगळं खापं जे आहे, मी तुम्हाला सांगितलं की एक पहिली गोष्ट काय सांगितली की भारतीय जनता पक्ष घराणेशाही आणि भ्रष्टाचारावरती तुटून पडत होती आणि तेच दुर्गुण असणारा काँग्रेस पक्ष त्याचे नेते आता जवळ करतायत. आणि आता याचा सिद्धांत काय मानला जातो आहे? देवेंद्रजी असं म्हणतात की जे मातीतले नेते आहेत, ज्यांनी खालून काम केले, त्याच नेत्यांना आम्ही जवळ करतो. मातीतले नेते म्हणजे काय? अगोदर तुम्ही म्हणत होता यांनी मातीत घातला देश म्हणून, आणि आता त्यांना मातीतले नेते म्हणताय तुम्ही, त्यांना तुम्ही घेताय.
भ्रष्टाचाराचे ज्यांच्यावरती आरोप होते मुख्य म्हणून काँग्रेस पक्ष बदनाम झाला. काँग्रेस पक्षात असे नेते होते म्हणून तो पक्ष बदनाम झाला. त्याच नेत्यांना तुम्ही तुमच्याकडे घेताय आणि आता म्हटलं मातीतले नेते, जे नेते त्यांना कोणीही कुत्रंही विचारत नाही, ज्या पक्षाला कोणीही काहीच किंमत नाही या पक्षाला, काँग्रेस पक्षाला असं म्हणत होतात, मग त्या पक्षाचे नेते का घेताय तुम्ही? जो पक्ष नष्टच झालेला आहे असं म्हणत होता तुम्ही, संपलेला आहे, मरायला टेकलेला आहे, त्या पक्षाचे नेते तुम्ही का घेताय? जे भ्रष्टाचारी आहेत, जे घराणेशाहीतले आहेत असं तुम्हाला वाटत होतं इतके दिवस, ते का घेताय तुम्ही? म्हणजे भारतीय जनता पक्षाची लबाडी, कारस्थानीपणा, कपट कारस्थानीपणा आणि राजकारण नासवणं म्हणजे काय महाराष्ट्राचं, हे याच्यातून दिसून येतं आहे. आता याच्यामध्ये तुम्ही म्हणाल की मग याची दुसरी बाजू आहेच ना, मग हे जात आहेत कसे यांची काँग्रेसकडून? मी काय म्हणतो की काँग्रेसमधून शेका पक्षात गेला, काँग्रेस पक्षातनं रिपब्लिकनमध्ये गेला, बहुजन समाज पार्टीमध्ये गेला तरी समजू शकतो, शिवसेनेत गेला, शिवसेना म्हणजे उद्धव ठाकरेंची जी आता पुरोगामी विचार जवळ करणारी आहे, जी स्वतःला सेक्युलर समजते, तिथेही गेला तरी चालेल, शरद पवारांच्या पक्षात गेला तरी चालेल, पण काँग्रेसमधला माणूस भाजपत कसा जातो? मग भारतीय जनता पक्षामध्ये वाजपेयी आणि अडवाणी सत्ता नव्हती तेव्हा त्यांनी पक्ष बदलून ते काँग्रेसमध्ये गेले. प्रमोद महाजन असतील किंवा जुने नेते उत्तमराव पाटील, हशू अडवाणी, रामभाऊ म्हाळगी, राम कापसे, अनेक सोन्यासारखे नेते होते भाजपमध्ये, निष्ठावंत नेते होते, ते गेले इकडे किंवा पक्षात स्थान मिळत नाही, मान मिळत नाही. आज तुम्हाला सांगतो, भाजपमध्ये काही नेते असे आहेत की कोपऱ्यात ढकलण्यात आले, पण त्यांनी भाजप सोडलेलं नाही आहे. ही त्यांची निष्ठा आहे, त्याचं मी कौतुक करतोय त्या भाजपवाल्यांचं. आणि काँग्रेसमधली ही निष्ठा कशी आहे बघा, जे निष्ठावंत गटातले म्हणून म्हटले जात होते शंकरराव चव्हाण किंवा अशोक चव्हाण, त्या शंकरराव चव्हाणसुद्धा जनसंघ ज्या जनता पक्षात होता त्या जनता पक्षाच्या म्हणजे पुलोदच्या जो जनता पक्ष ज्या पुरोगामी लोकशाही आघाडीत होता त्या पक्षामध्ये अर्थमंत्री होते शरद पवारांच्या नेतृत्वाखाली. शरद पवारांना सिनियर असूनही शरद पवारांच्या अगोदर मुख्यमंत्री झालेले शंकरराव चव्हाण गेलेले होते. त्याप्रमाणे अशोक चव्हाणही उद्धव ठाकरेंच्या हाताखाली काम करायला गेले, त्याच्या अगोदर मुख्यमंत्री झालेले असूनही. आणि आताही जे काही मिळेल, काय मिळेल ते मिळेल, पण आम्हाला जायचं आहे तिकडे असं ते म्हणतात. म्हणजे यांची निष्ठा, यांची विचारसरणीशी असलेली निष्ठा, यांचे विचार काय आहेत, यांचा प्रामाणिकपणा काय आहे, काय लायकीचं आहे, हे दिसतंय ना याच्यावरनं तुम्हाला.
म्हणजे याचा अर्थ काय की काँग्रेसनी चांगले नेते आणि कार्यकर्ते निष्ठावान पक्के अशा धारणेचे बनवण्यामध्ये काँग्रेस पक्ष कमी पडलेला आहे. सत्तेच्या आधारानेच हा पक्ष वाढत गेला, मोठा होत गेला आणि सत्ता आपोआपच मिळते म्हटल्यावरती नेते फक्त स्वतःचा फायदा बघत राहिले आणि पक्ष दिला वाऱ्यावर सोडून त्यांनी. अशी ही स्थिती आहे. आणि काँग्रेसने आत्मपरीक्षण केलं पाहिजे. काँग्रेसने आपले नेते का टिकत नाहीत आपल्याकडे हे बघितलं पाहिजे असं देवेंद्रजी म्हणाले. ठीक आहे ते. अहो पण देवेंद्रजी, अशा पद्धतीने पक्ष फोडून तुम्ही तुमचा पक्ष मोठा करता याचा अर्थ तुम्हाला विजय मिळण्याची शाश्वती वाटत नाही अजून. आणि अशा प्रकारची राजकीय संस्कृती फोडाफोडीची जी आपण हरियाणामध्ये, बिहारमध्ये वगैरे पाहतो, ती महाराष्ट्रात फोफावली आहे, ती तुमच्यामुळे फोफवली आहे. याच्यामुळे अशा पद्धतीने अन्य पक्ष फोडून पक्ष स्वतःचा वाढवायचा, यापेक्षा तुम्ही तुमचा पक्ष मोठा करा ना. आता कोणी म्हणेल की यशवंतरावांनी बेरजेचं राजकारण केलं, पण खोके देऊन त्यांनी नेते आणले नाहीत ना असे. आता अशोकरावांना खोके दिले असं मी म्हणत नाही, पण अशोकराव हे घोषणा देत होते की नाही पायऱ्यांवरती, अजितदादा खोके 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 म्हणून हे विधानसभेच्या पायऱ्यावरती घोषणा देत होते. आता तुम्ही हाच प्रयोग करत असताना तुमच्याबद्दल लोक अशा प्रकारचा आरोप करणार नाहीत का? ही अतिशय महाराष्ट्राचं राजकारण अधोगतीला जात चाललेलं आहे. केवळ सभ्यतेचा बुरखा एखाद्याने पांघरला आहे, जो सॉफिस्टिकेटेड भाषेत बोलतो, मवाळ पद्धतीने बोलतो, पण त्यांचे प्रताप काय ते बघा ना हे. त्यामुळे आज अशी स्थिती आहे की पाऊले चालती भाजपची वाट, एका पाठोपाठ एक नेते भाजपच्या वाटेने जातील. पण काँग्रेस पक्षाला जर चांगली चांगली बांधणी करायची असेल तर ही वेळ नाही बांधणी करण्याची, आता वेळ उलटून गेले. लोकसभा निवडणूक आहेत, विधानसभा निवडणूक आहेत, पण जे स्वच्छ चारित्र्याचे तळमळीचे कार्यकर्ते आहेत, पक्षाला वाहून घेणारे आहेत, पक्षाचा केवळ स्वतःसाठी लाभ घेणं, स्वतःच्या कुटुंबासाठी लाभ घेणं या पलीकडे जाऊन जे समाजासाठी म्हणून काम करणारे नेते आहेत, काम करणारे लोक आहेत, तरुण आहेत, हे तरुण जर नव्याने काँग्रेस पक्ष आपल्याकडे आकर्षित करू शकला, त्यांना कुठलीही बॅकग्राऊंड नाही असे सर्व तळागाळातले लोक, तळमळीचे कार्यकर्ते काँग्रेसने स्वतःकडे आकर्षित करून घेतले पाहिजेत.
असे आकर्षित करून घेतले नाहीत तर सत्तेला चटावलेल्या नेत्यांच्या बळावर काँग्रेस पक्ष वाढू शकणार नाही, मोठा होऊ शकणार नाही. आज काँग्रेसची उद्ध्वस्त धर्मशाळा झालेली आहे आणि हे जर थांबवायचं असेल तर काँग्रेसला नव्याने समर्पित कार्यकर्ते तयार करावे लागतील, स्वतःकडे निर्माण करावे लागतील. नाहीतर पाऊले चालती भाजपची वाट असं करत करत पक्ष रिकामा होईल आणि मग पक्षाला स्मशानभूमीचं स्वरूप प्राप्त होईल. ही स्थिती लोकशाहीसाठी अत्यंत घातक आहे, एवढंच सांगतो. पुन्हा एकदा आवाहन करतो, Hemant Desai Official हा चॅनल बघा, यूट्यूब चॅनल, शेजारचं बेल आयकनचं बटन दाबा. नमस्कार.